मित्रांनो नमस्कार. शेगावचं श्री गजानन महाराज मंदिर म्हणजे महाराष्ट्रातलं सर्वोत्तम व्यवस्थापन असलेलं धार्मिक स्थळ होय. होय, मला तर हे स्थळ महाराष्ट्रात सर्वाधिक आवडतं ठिकाण आहे म्हणायला हरकत नाही. इथली स्वच्छता, इथली व्यवस्था, इथली शांतता आणि त्यामुळं मनाला लाभणारी प्रसन्नता याचं करावं तितकं कौतुक कमी आहे. चला या मंदिराविषयी आपण जाणून घेऊया. मित्रांनो, शेगावला खरं तर डायरेक्ट रेल्वेने सुद्धा येता येऊ शकतं किंवा आता शेगावला येणारे चोहू बाजूचे रस्ते अत्यंत उत्तम दर्जाचे झालेले आहेत. त्यामुळं इथं पोहोचण्यासाठी आपण कोणत्या मार्गाचा अवलंब करायचा हे तुमच्यावर अवलंबून आहे. आणि रेल्वे स्टेशनला जर तुम्ही उतरलात, रेल्वेमधून जर उतरलात तर तिथून शेगावच्या या श्री गजानन महाराज मंदिरापर्यंत किंवा भक्तनिवासापर्यंत येण्यासाठी ट्रस्टीकडून मोफत बसची सोय आहे. आणि हो मित्रांनो, ही बसची सोय चोवीस तास सुरू असते. प्रत्येक अर्ध्या तासानंतर, एक तासानंतर तुम्हाला बस मोफत उपलब्ध असतात. त्याशिवाय ॲटोने वगैरे सुद्धा तुम्ही मंदिरापर्यंत पोहोचू शकता. शेगावच्या रस्त्यांवरून मंदिराकडे येतानाच तुम्हाला इथल्या या मंदिराची भव्यता आणि प्रसन्नता याची अनुभूती येईल. हे पहा, जे स्क्रीनवर दिसतंय ते आहे इथलं वाहनतळ. अगदी मंदिराच्या लगत असणाऱ्या भक्तनिवासाजवळ हे वाहनतळ आहे. कितीही गाड्या आल्या तरी अगदी शिस्तीत आपल्या गाड्या लागतील असं हे वाहनतळ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी निःशुल्क मोफत ही सेवा मंदिर समितीच्या वतीनं पुरवली जाते. आता आणखी याच्यामध्ये सुधारणा करण्याचं काम सुरू आहे. म्हणजे सध्या जर पाऊस पडला तर चिखल होण्यासारखी जी स्थिती आपल्याला वाटत असेल कदाचित, खरं तर सगळीकडे सपाटीकरण केलेलं आहेच, परंतु आता त्याच्यावर पेवर ब्लॉक बसवण्याचं कामसुद्धा जोरात सुरू आहे. म्हणजे लवकरच हे वाहनतळ आणखी आधुनिक स्वरूपात आपल्यासमोर येईल. असेच सोय प्रत्येक भक्त निवासाजवळ आहे. आता हे जे स्क्रीनवर दिसतंय ना मित्रांनो, गर्दी दिसतीये, रांगा दिसत आहेत, हे आहे पादत्राणं ठेवण्याचं ठिकाण. ते सुद्धा इतकं स्वच्छ, इतकं व्यवस्थित आणि इथली सगळी सेवेकरी मंडळी अतिशय विनम्र आणि शांततेनं आपल्या सगळ्यांच्या मदतीसाठी सज्ज असतात. चप्पल ठेवण्यासाठी तुम्ही गेलात तर तिथं तुम्हाला अशा प्रकारचा एक बिल्ला दिला जातो. अर्थात ए बी सी डी अशा पद्धतीनं हे सगळे विंग आहेत. त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्या बिल्ल्यावर जो क्रमांक आहे त्या क्रमांकाच्या ठिकाणी ठेवलेले आपली पादत्राणं आपल्याला परत दिली जातात. पादत्राणे ठेवल्यानंतर हात वगैरे स्वच्छ धुवायची सोय आहे, तिथं आर ओ वॉटर आहे आणि मग तिथून आपण या मुख्य प्रवेशद्वारातून मूळ मंदिरामध्ये प्रवेश करूया. आपण आत जातानाच या संगमरवरी बांधणी असलेल्या मंदिराची भव्यता आपल्या नजरेला दिपवून सोडते. आणि श्री संत गजानन महाराज यांनी स्वतःच्या हयातीमध्ये ही जागा त्यांच्या समाधीसाठी निश्चित केली होती.
या जागी राहील रे असे त्यांचे शब्द होते आणि त्यांच्या हयातीतच या बांधकामाला सुरुवात झाली होती. अतिशय भव्य मंदिर आहे आणि अतिशय सुंदर आहे. त्याची जपणूक खूप छान झालेली आहे. स्वच्छता तर अगदी वाखाणण्याजोगी आहे. महाराष्ट्रात कुठल्याच मंदिरात इतकी व्यवस्था चांगली नसणार आहे. आणि इथं बघा, इथं आपल्याला स्क्रीनवर दिसतंय की दर्शनासाठी किती वेळ लागेल. म्हणजे मुखदर्शन घ्यायचं असेल तर ते दहा मिनिटात होईल आणि समाधी दर्शन जर तुम्हाला घ्यायचं असेल, जवळून दर्शन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्यासाठी आम्हाला दीड तास लागणार होता. परत येईपर्यंत ते वेळ वाढून अडीच तासापर्यंत ती वेळ झाली होती, पण तेवढ्याच वेळात ते दर्शन पूर्ण होतं. आणि मित्रांनो, सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे दर्शन घेताना मुख्य गाभाऱ्याच्या समोर मोकळी आणि प्रशस्त जागा असल्यामुळं अगदी डोळे भरून आपण श्रींची मूर्ती मनामध्ये साठवू शकतो. हे भाग्य खूप कमी मंदिरामध्ये लाभतं, कारण आपण अनेक मोठमोठ्या मंदिरांमध्ये पाहतो की खूप तास आपण रांगेत उभारून देवाच्या दर्शनासाठी येतो, पण प्रत्यक्ष मूर्तीसमोर आल्यानंतर मात्र तिथल्या सेवेकरीकडून आपल्याला पुढे चला पुढे चला म्हणत ढकललं जाऊ शकतं. परंतु इथं मात्र तसं होत नाही. काही अंतरांपासून आपण मूर्तीचं अगदी मनसोक्त डोळे भरून आनंदाने दर्शन घेऊ शकतो. ही दर्शन बारी आहे, म्हणजे रोज दर्शनाला हजारो लाखो भाविक येतात आणि त्यांच्या सोयीसाठी ही दर्शन बारी केलेली आहे. आणि या बारीमध्येच बघा, तुम्हाला दिसत असेल तर बसण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. म्हणजे चालता चालता रांग थोडी पुढं गेली, आपल्याला बसू वाटलं बसू वाटलं म्हणजे रांग थांबली की आपण अशा बसू शकतो आणि पुन्हा परत चालत रांगेत पुढं जायचं आणि त्यामुळं कंटाळा अजिबात येत नाही. रांगेत असतानाच आपल्याला इथं प्रथमोपचाराची मोफत सोय आहे. चहासुद्धा या मंदिर ट्रस्टींकडून मोफत दिला जातो. दर्शन रांगेत उभे असताना भक्तांसाठी मोकळी हवा, वातानुकूलित हवा आणि प्रसाधनगृह, आरोचं वॉटर अशी सुसज्ज व्यवस्था या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तृप्त मनाने दर्शन घेऊन आपण बाहेर आल्यानंतर शेगावची आणखी एक खासियत म्हणजे इथली कचोरी. होय, शेगावची कचोरी अतिशय प्रसिद्ध आहे. अर्थात स्टेशनजवळ शर्मा यांच्याजवळची कचोरीसुद्धा जास्त प्रसिद्ध असल्याचं आम्हाला इथं समजलं. त्याशिवाय मूगवडे सुद्धा इथं खायला मिळतात. याचाही आनंद गजानन महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर घ्यायला हरकत नाही. इथून दुसरं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे आनंदसागर. मित्रांनो, न्यायालयीन निवाड्यामुळे मध्यंतरी काही वर्ष आनंदसागर हे उद्यान आणि तिथली सगळी मंदिरं वगैरे दर्शकांसाठी, भाविकांसाठी बंद होतं, तिथं प्रवेश निषिद्ध होता. मात्र काही दिवसांपूर्वीच आनंदसागर भाविकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. इथं आध्यात्मिक केंद्र आहे. मध्यभागी श्री संत गजानन महाराजांची मूर्ती आहे. तर या परिसरामध्ये सगळ्या संतांच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्याचाही आनंद तुम्ही या व्हिडिओमध्ये घेऊ शकता.
ही पहा, ही आहे अशा एक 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 संतांच्या मूर्त्या आहेत, त्यांचे एक एक वाक्य त्या मूर्तीवर खाली ठेवण्यात आलेली आहेत. संगमरवरी दगडामध्येच या मूर्त्या कोरलेल्या आहेत. अतिशय सुंदर आहेत, सुबक आहेत आणि हुबेहूब त्या संतांना आपण समोर पाहतोय असा भास होण्यासारख्या या सगळ्या मूर्त्या आहेत. आणि विशेष म्हणजे शेगाव म्हटल्यानंतर पहिल्यांदा नजरेसमोर एक गोष्ट येते, ती म्हणजे इथली स्वच्छता. होय, प्रत्येक ठिकाणी ही स्वच्छता पावलोपावली आपल्याला जाणवत राहते आणि शांततासुद्धा. आता मंदिराचा जर विषय बोलायचा झाला तर मंदिरात जे सेवेकरी आहेत, समजा तुम्ही आपसात बोलत असाल आणि त्याचा आवाज येत असेल तर ते येऊन तुम्हाला शांत राहा, गप्प राहा असं सांगणार नाहीत. फक्त त्यांच्या हातातली पाटी, शांत राहाची पाटी तुम्हाला दाखवतील आणि निघून जातील. ते अतिशय विनम्रसुद्धा असल्याचं इथं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, शेगावच्या स्वच्छतेबद्दल, शांततेबद्दल जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे. आणि शेगावमध्ये केवळ मंदिराजवळच भक्तनिवास असं नाही आहे, तर याशिवायसुद्धा भक्तांना राहण्यासाठी अतिशय सुसज्ज इमारती शेगावमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. जसं की आनंद विहार आहे, विसावा आहे आणि विशेष म्हणजे या सगळीकडं वाहनतळ जे आहे, पार्किंग जी आहे ती सोय मोफतच आहे. आर ओ वॉटर सगळीकडे मोफत उपलब्ध आहे. भक्तनिवासमधले रूमसुद्धा अगदी दीडशे रुपयांपासून नऊशे रुपयांपर्यंत, म्हणजे non A C, A C हे रूम एवढ्या कमी दरामध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही चार चार जण, पाच पाच जण एका रूममध्ये राहणार असाल तर तुम्हाला केवळ आठ नऊशे रुपयामध्ये ए सीचे रूमसुद्धा उपलब्ध होऊ शकतात. त्यानंतर कूलर असलेले वातानुकूलित रूमसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. जर नाश्ता करायचा असेल तुम्हाला तर या भक्तनिवासामध्ये जे उपहारगृह आहेत किंवा प्रसादालय आहेत तिथे सात रुपयामध्ये तुम्हाला नाश्ता मिळतो आणि पंचवीस तीस रुपयामध्ये अगदी पोहे, इडली, उपमा अशा प्रकारचे नाश्ता उपलब्ध आहेत. तर जेवणसुद्धा अतिशय अल्प दरामध्ये, मला वाटतं साठ रुपयामध्ये सध्या जेवण उपलब्ध आहे. जर मुख्य मंदिरामध्ये महाप्रसादालय आहे तिथं तुम्ही ते जर भोजन करणार असाल, प्रसादाचा लाभ घेणार असाल तर तिथं मात्र ती सोय मोफत आहे आणि ही सोय निरंतर अतिशय विनम्रतेनं सुरू असते. हे प्रसादालय दुपारी अकरा ते दोन या वेळेत सुरू असतं, तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत इथं आपल्याला प्रसादाचा लाभ घेता येतो. आता या आनंदसागरमध्ये जे उद्यान आहे त्याच्यामध्ये आपण ही सगळी संतांच्या या सगळ्या मूर्त्या पाहतोय. इथे आणखी बघण्यासारखी वैशिष्ट्ये म्हणजे एक साक्षी गणेश मंदिर आहे. खरं तर इथं संत गजानन महाराजांची जी मूर्ती आहे त्याच्या पाठीमागच आपल्याला हे साक्षी गणेश मंदिर पाहायला मिळतं. अतिशय सुबक, सुंदर, असं हे मंदिर आहे. आपण इथं आल्याची साक्षच जणू हा गणराया नोंदवून घेतोय असं म्हणायला हरकत नाही. साक्षी विनायक मंदिर असं नाव या मंदिराचं आहे आणि या मंदिरात आम्ही दर्शन घेऊन पुढे शिवमंदिर आहे त्या मंदिराकडे निघालो होतो. आणि मित्रांनो, इथं आनंदसागरमध्ये सुद्धा फिरताना मनाला अतिशय प्रसन्नता लाभते. खरोखर तुम्ही जर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पर्यटन स्थळांसोबतच आध्यात्मिक स्थळांना, मंदिरांना भेट देऊ इच्छित असाल तर आवर्जून आपल्या परिवारासह किंवा मित्रपरिवारासह शेगावच्या या गजानन मंदिराला नक्की भेट द्या. तुम्हाला हे मंदिर निश्चित निश्चित आवडणार आहे. खरं तर हे आनंदसागर जे आहे ते आणखी पूर्णपणे भाविकांसाठी खुलं करण्यात आलेलं नाही. यातला बराच भाग आणखी सुधारणा करायचा आहे, कारण मधल्या तीन चार वर्षाच्या काळामध्ये इकडे देखभाल दुरुस्ती करता आली नाही. त्यामुळं आणखी पूर्ण भाग जरी खुला झालेला नसला तरी आत्ता सध्या जितका भाग आपल्याला फिरता येतो, बघता येतो, इथं नंदी दिसते, शिवमंदिर दिसतंय. हे शिवमंदिरसुद्धा अतिशय सुंदर आहे. इथली प्रत्येक वास्तू आपल्या मनाला एक प्रसन्नता प्रदान करते म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, शेगावच्या या गजानन महाराज मंदिर परिसरात आल्यानंतर निश्चितच तुम्हा सगळ्यांना साक्षात गुरु भेटल्याचा आनंद होणार आहे. खरं तर मूळ मंदिरात मी तुम्हाला सांगायचं विसरलो की गाभाऱ्यात गजानन महाराजांची मूर्ती आहे आणि त्याच्यावर प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे. म्हणजे गुरु देवाकडे जाण्याचा वाट दाखवतो असं म्हणायला हरकत नाही. आणि ही जी विठ्ठलाची भव्य मूर्ती दिसते, सोबत संतांचा मेळा जमलेला दिसतोय, ही मूर्ती भक्तनिवासमध्ये आहे, ज्या भक्तनिवासमध्ये आम्ही उतरलो होतो. खरं तर प्रत्येक भक्तनिवासमध्ये रूम्स छान आहेतच, पार्किंगची व्यवस्था छानच आहे. एकूण हे मंदिर परिसरच खूप छान आहे. शेगावच्या या श्री गजानन महाराज मंदिराला तर नक्की भेट द्याच. पण आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. सोबत लिंकही इतरांशी शेअर करा. आता मी गुरुशांत धुत्तरगावकर आपला निरोप घेतोय. नमस्कार, धन्यवाद.